नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवातीलाच आताची मोठी बातमी ती म्हणजे पुण्यातून. पुण्यात दहा लाखांच्या खंडणीसाठी चिमुकल्याचं अपहरण झालंय. बारा तासानंतर मुलाची सुटका करण्यात पोलिसांना यश आलंय. मुलगा सुखरूप आहे आणि अपहरणकर्ते मात्र फरार आहेत. बारा तासात, अवघ्या बारा तासात या चिमुरड्याची सुटका करण्यात आलेली आहे. दहा लाखांच्या खंडणीसाठी या चिमुकल्याचं पुण्यातून अपहरण केलं होतं. बारा तासात या चिमुकल्याची सुटका झाली आहे, मात्र जे अपहरणकर्ते होते ते मात्र फरार झालेले आहेत. पुण्यातील ही धक्कादायक घटना आहे. पुण्यात हे अपहरण झालं होतं अवघ्या दोन वर्षाच्या चिमुरड्याचं. बारा तासात मुलाची सुखरूप पोलिसांनी सुटका केलेली आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्यासह. सागर, काय सांगाल, नेमका काय सगळा प्रकार आहे आणि अपहरणकर्ते पोलिसांना सापडले आहेत का?
नक्कीच वृषाली, जर आपण बघितलं तर उंड्री वाडाची वाडी या ठिकाणी असणारा पुष्कराज धनवडे हा दोन वर्षाचा मुलगा आहे. याला काल दुपारच्या सुमारास अपहरणकर्त्याने त्याचं अपहरण केलं होतं आणि त्याला खंडणीसाठी खंडणी जी आहे त्याच्या नातेवाईकांना मागितली जात होती. मात्र या सगळ्या परिसरामध्ये सोशल मीडियावरती पुष्कराज धनवडेचा फोटो जो आहे तो मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि सोशल मीडियावरून पोलिसांवरती दबाव येऊ लागला आणि काही काळानंतर म्हणजे रात्रीच्या सुमारास पुष्कर कुठं असल्याची माहिती जी आहे ती कोंढवा पोलीस आणि क्राईम ब्रांचला मिळाली आणि त्यानुसार उंड्री वडाचीवाडी या परिसरामध्ये असलेल्या अज्ञात एका बंगल्यामध्ये पुष्कराज असल्याची माहिती पोलिसांना कळाली. या बंगल्याच्या हालचाली पोलिसांनी टिपल्या आणि पोलीस येत असल्याचं कळ कळलं असता अपहरणकर्ते त्या ठिकाणाहून फरार झाले आणि पुष्कराजची सुखरूप सुटका जी आहे ती करण्यात क्राईम ब्रांच त्याचबरोबर कोंढवा पोलिसांना यश आलेलं आहे. दहा लाखाच्या खंडणीसाठी त्याचं अपहरण जे आहे ते करण्यात आलं होतं आणि आता पुष्कराज जो आहे तो सुखरूप आहे आणि अपहरणकर्त्यांचा शोध जो आहे तो कोंढवा पोलिसांनी क्राईम ब्रांच घेत आहे. वृषाली.
निश्चितच धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर अवघ्या बारा तासात पोलिसांना हे यश मिळालं आहे या चिमुकल्याची सुखरूप अशी सुटका करण्यात. दहा लाखांच्या खंडणीसाठी अवघ्या दोन वर्षाच्या या चिमुकल्याचं अपहरण झालं होतं, परंतु सुदैवाची गोष्ट म्हणजे तो सुखरूप घरी परतला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.